समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी स्वच्छता, शांतता, चारित्र्य, पावित्र्य, सातत्य ही पंचसूत्री मुलांना शिकवा. पालकांचे आचरण व वर्तन हे मुलांसाठी आदर्श संस्कार पाठ असते. मुलांच्या मनातील भीती नाहीशी करण्यासाठी वेळेनुसार त्यांचे मित्र बनून संवाद साधण्याची कला अवगत करा, असे प्रतिपादन डॉक्टर सचिन कापसे यांनी केले. भिलवडी शिक्षण संस्थेच्या खाजगी मराठी प्राथमिक शाळा भिलवडी यांच्या वतीने पालकांसाठी आयोजित एक ते सोळा वयोगटातील बालकांचे आरोग्य, संगोपन व संस्कार या विषयावरील व्याख्यान प्रसंगी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी भिलवडी शिक्षण संस्थेचे संचालक महावीर वठारे होते. यावेळी नेताजी स्पर्धा परीक्षा प्रबोधिनीचे संस्थापक प्राध्यापक अनिल फाळके, भिलवडी शिक्षण संस्थेचे सचिव मानसिंग हाके यांची प्रमुख उपस्थिती होती. गुरु आणि पालक यांच्या समन्वयातून मुलांचे व्यक्तिमत्व आकारास येईल, असे प्रतिपादन महावीर वठारे यांनी केले. मातृभाषेवरील प्रभुत्व व वेळेचा नेमकेपणा स्पर्धा परीक्षेतील यशासाठी महत्त्वाचा असल्याचे मनोगत प्राध्यापक अनिल फाळके यांनी व्यक्त केले. यावेळी डॉक्टर सचिन कापसे यांनी पालकांशी संवाद साधत त्यांच्या शंकांचे समाधान केले. प्रास्ताविक व स्वागत मुख्याध्यापक सुकुमार किनीकर यांनी केले. पाहुणे परिचय संजय पाटील यांनी केला. सूत्रसंचालन शरद जाधव यांनी केले. आभार सौ संध्याराणी मोरे यांनी मानले. यावेळी प्रगती भोसले, विठ्ठल खुटान, अर्चना एसुगडे, प्रियंका आंबोळे, सारिका कांबळे, मेघना शेटे, विद्या नाईक, अर्चना मोकाशी आदींसह पालक उपस्थित होते.
तर मुलाला मुलाची पणती भिजवायची का ती तेवत ठेवायचं हे काम गुरु आणि पालक समन्वयानं उत्तम प्रकारे करू शकतात, हे मी पहिल्यांदाच सांगतो.
त्याच्याबद्दल काहीतरी कृती आणि आराखडा सुरू करा. येते का लक्षात? ह्या पद्धतीने आपण काम केलं तर आपलं बाळ चांगलं होणार आहे. बारावी बारावीला गेल्यानंतर माझं बाळ दारू पितंय सर, बाळ अभ्यास करत नाही म्हणून डॉक्टर जाऊन काही उपयोग नाही. येते का लक्षात? गंमत इथून चालू झाली असते. बाळ पोटात असल्यापासून खरी गंमत होते. आपण बारावीला जागवत असतो, बोलूया त्याच्याबद्दल. तर तुम्ही कृती करा, आराखडा तयार करा, नवरा बायको दोघे एकत्र बसा, पोरांचा प्रत्येक प्लॅन तयार असला पाहिजे. पैसेच मॅनेजमेंट आपण करतो, नक्कीच पैसेच मॅनेजमेंट करतो, पण पोरांच्या कॅरेक्टरचं मॅनेजमेंट आपण कधीच करायला बसत नाही. कृती आराखडा तयार करा, सुरुवात करा, तर अपेक्षित फळ मिळेल. नाही तर सगळ्यांना चाललंय तसं आपले चालत जाणार.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.